मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अकबर आणि बिरबलची नवीन गोष्ट. गोष्टीचे नाव आहे हे तुझेच डोके ना. कासम नावाचा एक नवीनच नोकर दरबारात नोकरीवर लागला होता. अकबरने कासमच्या बुद्धीची परीक्षा घेण्याचे ठरवले. एके दिवशी सकाळी झोपेतून उठल्याबरोबर अकबर कासमकडे बघून ओरडला, "जल्दी बुलाव." जल्दी बुलाव म्हणजे ताबडतोब बोलून आण, एवढाच अर्थ कासमला समजला. परंतु कोणाला बोलवायचे आहे हा प्रश्न त्याला पडला. परंतु महाराजांना प्रतिप्रश्न कसा करायचा? त्यामुळे कासम सर्वात आधी धावतच बिरबलकडे गेला व त्याला अकबरच्या आज्ञेचा अर्थ विचारला. बिरबल म्हणाला, तुला महाराजांनी जल्दी बुलाव असा आदेश दिला तेव्हा महाराज काय करत होते? उभे होते की बसलेले होते? त्यांच्या हाताच्या काही हालचाली झाल्या का? कासम बिरबलला बोलला, जेव्हा महाराजांनी मला आज्ञा दिली तेव्हा ते झोपेतून उठून बसले होते व ते आपला हात वाढलेल्या दाढी मिशांवर फिरवत होते. बिरबल बोलला, याचा अर्थ असा होतो की त्यांना दाढी करून व मिशा करून महत्त्वाच्या कामानिमित्त तातडीने बाहेर जायचे आहे. त्यामुळे तू केस कापणाऱ्याला त्यांच्याकडे घेऊन जा. कासम केस कापणाऱ्याला आपल्याबरोबर महाराजांकडे घेऊन गेला. त्याला बघताच अकबर त्याला म्हणाला, मी तर तुला फक्त जल्दी बुलाव असे सांगितले होते, तरी तू नेमका या केस कापणाऱ्याला कसे बरे घेऊन आलास? हे तुझेच डोके ना? कासम म्हणाला, महाराज, खरं तर हे माझेच डोके आहे, परंतु त्यात अकलेचा पुरवठा बिरबलजींच्या मेंदूने केला आहे. बिरबलचे हे चातुर्य पाहून बादशाह अकबर खुश झाला.